लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati कारंजा येथील panchvati शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी शिवजयंतीचा सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पनेवर आधारित शिवरायांचे देखावे सादर केले जातात. हे भव्य देखावे शहरात चर्चेचा विषय ठरतात. आज panchvati कारंजा येथील शिवतीर्थ येथे देखाव्याचा भूमिपूजन सोहळा panchvati शिवजन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे, त्याचबरोबर नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. छत्रपती शिवरायांची आरती करत श्रीफळ वाढवून भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत आज संपन्न झालेला आहे. देखाव्याच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले आमदार राहुल ढिकले, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर तसेच panchvati शिवजन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे यांनी या सोहळ्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
शिवजन्मोत्सव सोहळा panchvati या शिवजन्मोत्सवाचे अध्यक्ष गौरव गोवर्धने यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिवजन्मोत्सव सोहळा 2024चा संपन्न होतोय. आज या व्यासपीठाच्या पूजनाप्रसंगी या ठिकाणी panchvati विभागातील सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे विचार, तळागाळातील जनसामान्यांपर्यंत पोहोचावे. त्याचबरोबर डीजेवर चालणारी नाचणारी मुलं नको, तर छत्रपती शिवरायांच्या विचारावर पुढील पिढी घडावी या दृष्टिकोनातून हा शिवजन्मोत्सव सोहळा पंचवटीकर मोठ्या आनंदात, मोठ्या दिमागदार पद्धतीने साजरा करतात. लाखो शिवभक्त या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होतात. त्या दृष्टिकोनातून आज या व्यासपीठाचं भूमिपूजन अध्यक्ष आणि त्यांची सर्व समिती त्यांनी आम्हाला बोलवलं. मी या सर्व समितीला या शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज panchvati शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी पदाधिकारी तसेच सध्याचे पदाधिकारी यांच्या संयुक्त कार्याने अतिशय दिमाखदार असा सोहळा पार पडलेला आहे. तरी येत्या 18 तारखेला 18 फेब्रुवारीला नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान आपण इथे सादर केलेले आहे. तसेच 19 तारखेला श्रीराम मंदिर अयोध्येचा प्रतिकृती इथे साकारलेली आहे.
आज शिवतीर्थ panchvati कारंजा येथे शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला देखाव्याचा. त्यानिमित्त सर्व मान्यवर, सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या पदाधिकारी सगळे उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही श्रीराम मंदिराचा देखावा साजरा करत आहोत. करांना आवाहन करेल का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि देखावा बघण्याचा लाभ घ्यावा. 18 तारखेला आम्ही बानगुडे पाटलांच्या व्याख्यानाचंही नियोजन केलेलं आहे. तर व्याख्यान संध्याकाळी 8 वाजता चालू होईल panchvati कारंजा येथे. त्याचाही सर्व नाशिककरांनी लाभ घ्यावा अशी त्यांना विनंती करतो.
संपूर्ण पंचवटीकरांनी काही वर्षापूर्वी एकत्र येऊन छोट्या छोट्या शिवजयंत्या करण्यापेक्षा एकच सर्वात मोठी शिवजन्मोत्सव सोहळा जो शिवरायांना अभिप्रेत होता की मराठी माणूस एकत्र यावा, महाराष्ट्र एकत्र यावा, त्याप्रमाणे एकत्र येऊन शिवजन्मोत्सव समितीची स्थापना केली. आणि यावर्षी आमचे युवा नेते, आमचे बंधू गौरव गोरधने यांच्याकडे नेतृत्वाची धुरा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चांगला एक नवीन शिवजन्मोत्सव सोहळा पार पडेल. आत्तापर्यंत संपूर्ण पंचवटीकरांनी हा सोहळा डोक्यावर घेतला. त्यात सर्वसामान्य लोकांपासून, गोरगरिबांपासून श्रीमंतापर्यंत सर्वजण उत्साहाने सामील झालेत. आणि ह्यावर्षीही हा दिमाखदार सोहळा सर्व युवकांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने आज पंचवटीकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा सोहळा आमच्या मित्र गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या नेतृत्वाखाली चांगला पार पडेल.
यंदाच्या वर्षी panchvati शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीने श्रीराम मंदिराचा देखावा सादर केला जाणार आहे. तसेच शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 18 तारखेला रात्री 8 वाजता शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांचे शिवव्याख्यान देखील आयोजित करण्यात आलेले आहे. 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित केला जाणार असून सर्व शिवप्रेमी नाशिककरांनी या सोहळ्यात सक्रियपणे सहभागी व्हावे असे आवाहन panchvati शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीनं केले जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.